गीजवणे इथं शाश्वत शेती दिन कार्यक्रमात शेतकऱ्यांचं समाधान. डॉक्टर एस एम स्वामीनाथन यांच्या शताब्दीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन. कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने मार्गदर्शन.
गडहिंग्लज तालुक्यातील गीजवणे येथे डॉक्टर एस एम स्वामीनाथन यांच्या शताब्दी जयंतीनिमित्त शाश्वत शेती दिन कार्यक्रम उत्साहात पार पडला. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी कार्यालय गडहिंग्लज व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. समन्वय अधिकारी उपकृषी अधिकारी किरण मूर्ती, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे तालुका प्रतिनिधी नंदन गवस, पीएम किसान योजनेचे प्रतिनिधी सुनील बोटे उपस्थित होते. प्रारंभी सहाय्यक कृषी अधिकारी युवराज नाईक यांनी स्वागत करून प्रास्ताविकात डॉक्टर स्वामीनाथन यांचे हरित क्रांतीतील योगदान व शेतीविषयक धोरण स्पष्ट केले. राष्ट्रीय शाश्वत शेती मिशन, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड, ऊस उत्पादकता वाढ अभियान याबाबत माहिती दिली. उपकृषी अधिकारी किरण मूर्ती यांनी हुमनी कीड नियंत्रण मोहीम अंतर्गत सोयाबीन, भात, भुईमूग पिकांवरील उपाययोजना स्पष्ट केल्या. धन्वंतरी देसाई यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेत महिला व शेतकऱ्यांनी सहभाग घेऊन शेतीपूरक उद्योग उभारावेत व शासकीय अनुदानाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. नंदन गवस यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेची माहिती देत शेतकऱ्यांचे अर्ज भरून घेतले, तर सुनील बोटे यांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत मार्गदर्शन केले. या प्रसंगी तालुका शेतकरी संघाचे व्हाईस चेअरमन रमेश पाटील, उपसरपंच लक्ष्मण शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नितीन पाटील, अमित देसाई, कृषी सखी सुप्रिया मायगोंडा, ग्रामसंघ सीआरपी रोहिणी वाडीमठ्ठ, संजना सुतार, प्रगतशील शेतकरी विनोद पाटील, पांडुरंग बरकाळे, सुरेश कडूकर, महेश भुरगुडे, संतोष पाटील आणि गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.